नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवक आलेली एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार तीनशे सहा, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव जिल्हा बीड, आवक आलेली पाचशे अकरा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा जिल्हा वाशिम, आवक आलेली दोन हजार क्विंटल, किमान दर आहे चार हजार पंचवीस, कमाल दर आहे चार हजार चारशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर, आवक आलेली एकशे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे छत्तीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे.